जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये अनेक घटना आपल्याला पाहायला मिळाल्यात. चांगलं वाईट सगळं काही अनुभव आपण बघितलेला आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी या पोलीस भरतीमध्ये जॉईन झालेले आहेत, परंतु अनेक विद्यार्थी थोड्या थोड्या मार्कासाठी राहिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत. त्यामध्ये आहे तुमचं नागपूर पोलीस भरतीचे अपडेट असणार आहे, मुंबई पोलीस मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा संदर्भात अपडेट आहे आणि महत्वाचं म्हणजे आता 9000 नाही तर 12,000 पदांची पोलीस भरती होणार आहे, त्याबद्दल आपण बघणार आहोत. आणि अनेक जिल्ह्यांची फायनल लिस्ट सुद्धा लागलेली आहे, त्याबद्दल संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे आपली नागपूर पोलीस भरती संदर्भात, नागपूर पोलीस भरती कारागृह शिपाई या संदर्भात ही अपडेट आहे. कारागृह या संदर्भात ती अपडेट आहे. तर बघा, दिनांक 20 तारखेला आणि 22 तारखेला मैदानी चाचणी घेण्यात आली होती, 20 आणि 22 ला. तर या मैदानी चाचणी घेण्यात आली होती, परंतु नागपूर शहरामध्ये पाऊस जास्त होता आणि याच कारणास्तव 100 मीटर रनिंग कॅन्सल झाली होती आणि साधारणतः त्यांची डेट ढकलण्यात आली होती. आता ती जी डेट आहे ती आहे मित्रांनो 17 ऑगस्ट, म्हणजेच उद्या ऑगस्ट या दिवशी ज्या मुलांचं राहिलेलं 100 मीटर आहे ते इव्हेंट पार पडणार आहे. ही नागपूर पोलीस भरती संदर्भातली ही महत्वाची अपडेट होती. तर पहा मित्रांनो, आता पुढची जी अपडेट आहे ती आहे आपली मुंबई पोलीस भरती मैदानी चाचणी. संपूर्ण राज्यामध्ये मैदानी चाचणी सध्या मुंबईचं चालू आहे, मुंबईमध्येच. ओके, घाटकोपर या ठिकाणी ग्राउंड चालू आहे. मुलींचं जवळपास ग्राउंड संपलेलं आहे, कारागृहाचंही संपलं, शिपाईचंही संपलं आणि चालकचं देखील संपलेलं आहे. तर आता ऑगस्ट महिन्याच्या एंडिंग पर्यंत हे सुद्धा जी काही भरती प्रक्रिया आहे, शेवटचा टप्पा जे काही मैदानी चाचणी चालू आहे मुलांचं, ते देखील संपून जाईल. आणि साधारणतः लेखी परीक्षा जी आहे मित्रांनो, ही लेखी परीक्षा सप्टेंबर एंड बघा, सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबर मध्ये पहिल्या आठवड्यामध्ये लेखी परीक्षा सुद्धा होऊन जाईल. म्हणजे एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय की जी काही पोलीस भरती प्रक्रिया आहे ती फक्त आता मुंबई पोलीस ही राहिलेली आहे. ओके, पुण्याचे पण काही कारागृहांचा बाकी आहे, तर यांची सुद्धा सप्टेंबर पर्यंत सर्व कार्यक्रम संपून जाईल, लेखी परीक्षा होऊन जाईल आणि निकाल सुद्धा लागला जाईल. बघा, त्याच्यानंतर ही परीक्षा जी काही मुंबई पोलीस भरतीची चालू आहे ती संपल्या संपल्या लगेच कोणती भरती निघणार आहे, तर ती निघणार आहे 9000 पदांची. नाही, 9000 पदांची नाही तर 12,000 पदांची सुद्धा पोलीस भरती परत एकदा होऊ शकते. मित्रांनो, 12,000च नाही, आणखी याच्यामध्ये पदे वाढू शकतात. आता हे जे पदे वाढणारे आहेत, हे पदे आहेत मित्रांनो रिटायरमेंटच्या जागा आहेत.
कशाच्या जागा आहेत? रिटायरमेंट, जे पोलीस रिटायर होतात त्यांच्याऐवजी या जागा भरल्या जात आहेत. असं नाहीये की रिक्त पदांच्या जागा आहेत, म्हणजे जे बाबा पद खाली आहेत त्यांच्या आहेत. आता खाली पद कधी होणार? ज्यावेळेस ऑन ड्युटी ऑफिसर रिटायर होणार, जो काही पोलीस कॉन्स्टेबल असेल तो रिटायर होणार आणि त्यांच्याऐवजी नवीन भरले जाणार. तर अशा पद्धतीनेच ही भरती प्रक्रिया आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, 9000ची नाही तर 12,000 पेक्षा जास्त पदांची भरती राहणार आहे. जर विद्यार्थी तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत होते, काही ना काही कारणास्तव या वर्षी तुमचं सिलेक्शन झालं नाही, कुणाचा 1-2 मार्कांना राहिला असेल, कुणाचं ग्राउंडच्या मेरिटमध्येच बसला नसेल, अनेक कारणास्तव, कारण कोणताही असू द्या, तुम्ही जर पोलीस होण्यापासून राहिलेला असेल तर तुमच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. ही भरती प्रक्रिया कंप्लीट होता ना होता तुम्हाला दुसरी भरती प्रक्रिया मिळणार आहे. त्यामुळे मी तर सांगेल तुम्हाला फोकस आता याच्यावरती करायला पाहिजे. जवळपास इथं पण जास्त जागा आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा, या भरतीला सुद्धा अनुभव आला आहे. जो विद्यार्थी ऍडव्हान्स लेवलमध्ये प्रॅक्टिस केलेला असेल, म्हणजेच समजा त्याचा 1600चा टायमिंग 5-6 मिनिट 5 मिनिटांमध्ये निघत असेल किंवा 4:50 पर्यंत निघत असेल, असे विद्यार्थी 100% आउट ऑफ मारतात. कारण तुम्हाला एक अनुभव आला असेल, जेव्हा आपण परीक्षा घेतो किंवा डेमो प्रॅक्टिस करतो त्याच्यापेक्षा 10 सेकंद जास्त लागतात किंवा 10 सेकंद कमी सुद्धा होतो. खेळ हा सगळं तुमच्यावरती आहे, तुम्ही कशा पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे त्याच्यावरती. त्याच्यामुळे 2 मार्का एक तर कमी किंवा जास्त असा फरक आपल्याला जाणवतो. त्यामुळेच ऍडव्हान्स लेवलने प्रॅक्टिस करून ठेवा. काय करून ठेवा? ऍडव्हान्स लेवलने प्रॅक्टिस करून ठेवा, जेणेकरून जरी तुम्हाला 2 मार्क कमी आले तरी सुद्धा ग्राउंडमध्ये जास्त मार्क यायला पाहिजे. एक टार्गेट ठेवायचं मिनिमम मित्रांनो, कमीत कमी 40 प्लस तुम्हाला मार्क यायला पाहिजे. किती प्लस यायला पाहिजे तुम्हाला मार्क? तर 40 प्लस कमीत कमी मार्क यायला पाहिजे. तर खरं आहे, ज्या विद्यार्थ्यांना 44 प्लस मार्क आहेत ते विद्यार्थी महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये फॉर्म भरला तरी तो सुद्धा लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहे. त्यामुळे ग्राउंड इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या, ग्राउंड इम्पॉर्टंट आहे. आणि ग्राउंड बरोबरच मित्रांनो लेखी परीक्षा सुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे. लेखी परीक्षाची व्यवस्थित जर तुम्ही तयारी करून घेतली तर 100% तुमचं काम होतं. आता चौथा मुद्दा आहे मित्रांनो, अनेक जिल्ह्यांची फायनल लिस्ट लागली आहे. धुळ्याची लागली आहे, धुळ्याबरोबरच अनेक जिल्ह्यांची जवळपास फायनल लिस्ट लागलेली आहे आणि यांचा कार्यक्रम आता लवकरच सुरू होणार आहे. म्हणजेच काय कार्यक्रम सुरू होईल मित्रांनो, तर यांचा कार्यक्रम सुरू होईल डॉक्युमेंट चेक झालं, ठीक आहे, डॉक्युमेंट चेक झालं, डॉक्युमेंटला बोलवतील, डॉक्युमेंट झालं, मेडिकल होईल आणि मेडिकल नंतर डायरेक्ट ट्रेनिंगला जातील. अशा पद्धतीने नियोजन आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने नियोजन आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, आता रेडी मध्ये राहायचं आहे. ओके, ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांनी, बाकीच्यांनी येणाऱ्या भरतीची तयारी करायची आहे. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.